Hello guys, welcome back to our new video. आणि आज व्हिडिओची सुरुवात करतोय सकाळी सकाळी, कारण आज आहे आमचा बारसं आमच्या बाबूचा. आणि बाबू अजून आमचा झोपलाय, दी पण झोपलाय आणि बाबू पण झोपलाय सोबतच, अजून उठले नाही. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप सपोर्ट केलात आम्हाला आणि माग आत्ता ह्या पण व्हिडिओला तुम्ही असंच सपोर्ट करा. ही व्हिडिओ पण कंटिन्यू बघत राहा. बघा आम्ही कसा साजरा करतो आमचा बारसं. जेवणाची तयारी सुरुवात झालेली आहे आणि आता डेकोरेशन करते मी. मी स्वतःच डेकोरेशन करते, त्याच्यामुळं वेळ कमी आहे.
अप्पा व्हिडिओ काढतोय. सजावट थोडीशी. आणि इकडे चणे ठेवले आहेत ह्याच्यामध्ये.
त्यांना उघडा.
ओके.
आमचं शुभम करते पालण्याची सोय. आमच्या वहिनी आता शोले बघतात. वहिनी झाले काय?
नाही, अजून टाइम लागेल.
शिजले? वेळ लागेल थोडा. झालं काय ग? समूह आली आमची आता डेकोरेशन करायला. काय समूह?
ऍक्टिंग.
ऍक्टिंग.
लसूण मिरचीची.
हाय, आमचं डेकोरेशन चालू आहे आता. थोड्या वेळाने डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि आमचे सपोर्टर बघा, लंडन, अमेरिका, आफ्रिकावरून आलेले आहेत. पण काय कामाचं नाही. येताना पुन्हा येशील करशील. परी आली बघा आमची खेळायला. परी ऐ हस.
डी जेवणाची जेवणाची तयारी चालू आहे इकडे. डेकोरेशन पण चालू आहे.
परी पली
केल्या आणि आता यांचं जर बिल पाठवलं. अं, फेण्या केल्या थोड्याशा. ए तुझे लगेच.
तीन कलरचे आहेत ना फुला कुठे? दी या इकडे कपडे घालते तुझे बोला.
हो ती बा आली बघ. आता बाबूला कशा पाळण्यात घालायच्या हे बघ नराचे ना बाबा.
नेस नेस आता किती दिवसांचं नेस, मग काय नाही.
पालण्यामध्ये पालनामध्ये पालनामध्ये अख्खा पालना असाच आहे बघ.
लवू घे,
झाला झाला. मग ठेव बाजूला.
देवाचा पालना एके बाजूला नाही त्या ठेव, पाया करत
हो, बाजूला एक. आता पोराला या.
कृष्ण म्हणजे बाबूच्या आला नाही पाहिजे, उभा ठेव असा तुझ्याकडे ताईला बोल आता.
आडवा नको ठेवू, उभा ठेवू. उभा. बोला आता.
गोविंद घ्या.
म्हणजे ती ती बोलता त्यावर पाहिजे त्याला. वचन बोला का त्या बायका नावाच्याला पाहिजे.
श्रीकृष्ण घ्या. बोल आता. भरत घे, बोल काहीतरी. भरत घे.
तिला लावताच येत नाही देवाला.
वर्षीच घ्या.
वर्षीच घ्या.
लव घ्या.
वर्षी द्या, वर्षी द्या.
लवकुश घ्या.
असू दे काहीतरी, घे भरत घे.
ये गुतलो.
कानान नाव सांगा, कानान नाव काय ठेवलंय तर सांगा. तिला इकडं मम्मीच
कानान सांभाळा.
ते फटका नाही मारला त्यात गाणं नाव सांगत यानं चालू.
दोनच.
आनंद झाला नंदाच्या घरी, आनंद झाला गोकुळामध्ये कृष्ण जन्मला. जो जो रे जो बाला हरी हरी, जो जो रे जो बाला हरी, जो जो रे जो बाला तो ब्रह्मचारी, जो जो रे जो बाला तो ब्रह्मचारी. कृष्णाचे पालने यशोदा हलवी, जो जो रे जो बाला हरी हरी, जो जो रे जो बाला हरी, जो जो रे जो बाला तो ब्रह्मचारी, जो जो रे जो बाला तो ब्रह्मचारी. बनशी पालने करिश्माबाई हलवी, जो जो रे जो बाला हरी हरी, जो जो रे जो बाला हरी. धर्म शिलवरी दवण्याची कारी, धर्म शिलवरी दवण्याची कारी, चांगुलबाईची रेशमी साडी, जो जो रे जो बाला हरी हरी, जो जो रे जो बाला हरी. धर्म शिलवरी हल्दीचा उंडा, धर्म शिलवरी हल्दीचा उंडा, चांगुलबाईचा रेशमी गोंडा, जो जो रे जो बाला हरी हरी, जो जो रे जो बाला हरी. गुणी बालसा जाग शिकारे वाया, निजरे निज शिवराया, हा चालत शे चाला एकच सला, लव संत नाही जीवाला, निजवायाचा हरला सर्व उपाय, जागाच तरी शिवराय, चालेल जागता चटका, हा असाच घटका घटका, पुरवाला किंवा हटका, का कष्टविशी तुझी सावली काया, निज रे निज शिवराया. हिल्याना तशाच घाटा खाली कोकणच्या चौदा चाली, ये भिववाया बागुल तो बघबाला, किती बाई काळा काळा, इकडे हाजी जवान, तिकडे तो अफजुल खान, पलीकडे मुलुख मैदान, हे आले रे तुझला बाल धराया, निज रे निज शिवराया. झोपू दे डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे, झोपी गेल्या चिमण्या राघू, चिमण्या राजा नकोस जागू, हिरव्या पानावरी झोपू दे वेलींची लेकरे बा.
हलके हलके जोजवा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
तो तो बोलला बनशी बनशी बनशी. हो बोल.
काय नाव काय रे याचं?
हे आम्हाला ये आम्हाला येऊन आमचं पक्क पाडलं होतं. काही सांगत नाही, नाव काय सांग.
आम्ही आम्हाला केलं तर खोलले म्हणजे
अरे तू आलीच नाही, इथंच बसली.
हातानच घेतील. मग हे बघ इकडे हे आमचं वाटप चालू आहे, पेढे आणि वेफर.
गुडी इकडं अरे मम्मी मम्मीकडून घे ना.
कसला थंडा पिते बघ. जेवलाच नाही काय?
जाम भूक लागली मला.
पूर्ण संपवला. लाराचा जेवण चालू आहे, पेढेगिरी. लारा काय नाही.
कोणाला पाहिजे असले तुला पाहिजे.
आई ना आज उपवास आहे. केलेली आहे छोल्यांची भाजी, पण त्याच्यात टाकलाय टोमॅटो, तर जमत नाही आईना.
तिथे संतोषी माता येते.
संतोषी मातेचा उपवास आहे.
म्हणून खाल्ली.
कांदा बनवलाय आईना.
पापड देस.
ते आपले त्या ढोकलेला तवला दिसला तुला. अरे भा ना तर तुझ्या हाताचा यो.
हाय कर संगा, हाय कर डी, हाय कर, हाय.
तो हाय करताच आहे.
खेळते बघ कसं.